हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला असेच वाटले असेल ना की इंडियामधील कोणत्या तरी मंदिरातील आहे म्हणून, पण नाही, हा व्हिडिओ आहे अमेरिकेतील. हॅलो हाय, मी पूजा आणि आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अमेरिकेतील वृंदावनमध्ये. तर विषय असा होता की आला होता लॉंग वीकेंड, मग जायचं कुठं याचा प्लॅन महिनाभर आधीच रेडी होता, पण बॅग मात्र लास्ट मोमेंटलाच पॅक केली बरं का. सगळं आवरून रस्ता पकडला मंदिराचा आणि गाडी चालू होताच चालू होते ती आमच्या अद्वैतची फरमाईश. आणि हे सॉन्ग आमच्या अद्वैतचं फेवरेट आहे बरं का. तसं हे मंदिर आमच्या लोकेशनपासून जवळच आहे. मंदिराला जायचा रस्ता खूप खतरनाक होता, पूर्ण घाट रस्ता होता. देवाचे नाव घेत शेवटी मंदिरात पोहोचलो आम्ही. मी इंडियातल्या वृंदावनमध्ये अजून नाही गेली, पण इथे आल्यानंतर मला खरोखर वृंदावनमध्ये असल्यासारखाच भास होत होता. आम्ही ज्यावेळेस पोहोचलो तो वेळ होता आरतीचा आणि फक्त आणि फक्त हरे कृष्णा हरे रामा फक्त हेच शब्द कानांना ऐकायला येत होते आणि तोंडातून बाहेर निघत होते. फक्त जप करून काही वेगळाच आनंद मिळत होता, काहीतरी वेगळीच एनर्जी होती त्या मंदिरामध्ये. खूप छान असं वातावरण होतं. खूप वेळ मंदिरात स्पेंड केल्यानंतर आणि छान असे दर्शन करून मंदिराच्या बाहेर पडलो. बाहेर पडताच तिथं होतं एक इंडियन स्टोअर की जिथे सगळं काही होतं, पूजेच्या साहित्यापासून ते कपड्यांपर्यंत. खूप सारी शॉपिंग करून आणि स्पेशली तूप घेऊन बाहेर निघालो. प्रसादाच्या लांबलचक लाईनमध्ये उभे राहिलो आणि प्रसादाचा आस्वाद घेतला. वीकेंड असल्यामुळे खूपच गर्दी होती. मग चालू केला आजूबाजूचा परिसर फिरायला. या मंदिराचा परिसरही मंदिरासारखाच पीसफुल होता, खूपच शांतता होती तिथे. या मंदिराच्या आवारात तुम्हाला पाहायला मिळतील गोशाळा, इथे तुम्हाला मोर पण पाहायला मिळतील. आणि त्यात सुंदर अशी गोष्ट म्हणजे मी फर्स्ट टाईम मोरांना पूर्ण पिसारा फुलवून नाचताना पाहिलं होतं. खूपच सुंदर क्षण होता माझ्यासाठी हा. आणि मंदिराच्या आवारामध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट पाहायला मिळेल, ती म्हणजे पॅलेस ऑफ गोल्ड, की जिथे स्वामी प्रभुपाद यांचं स्मारक आहे. 1968 साली स्वामी प्रभुपाद यांनी या मंदिराची स्थापना केली. आणि या मंदिरातील सगळ्यात सुंदर आणि माझ्या मनाला भावलेली एक गोष्ट म्हणजे या मंदिरात आलेले भक्त पुजारी हे फक्त इंडियन्सच नव्हते, तर वेगवेगळ्या देशातील भक्तगण होते. ते ज्या प्रकारे ट्रेडिशनल वेअर करून जप करत होते, स्तोत्र म्हणत होते, हे खूप छान वाटत होतं पाहताना. इतक्या दिवसांमध्ये मला फर्स्ट टाइम असं वाटलं की मी अमेरिकेत नाही तर इंडियामध्येच आहे. तर असा होता आमचा मिनी वृंदावनमधला कृष्णमय दिवस.